जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओचा विषय आहे की उबरच्या ट्रिप्स ज्या आपल्या रिक्षावर ज्या उबर ट्रिप येतात त्या का माराव्यात आणि का मारू नयेत. आता हे फरक थोडक्यात की का माराव्यात आणि का मारू नयेत याच्यावर आपण आजचा व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओला चालू करण्यापूर्वी आपल्या व्हिडिओला नवीन भेट देत असाल तर लाईक, आपला व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक शेअर कॉमेंट जरूर करा आणि नवीन भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओला चालू करूयात. तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया की उबर ऑटोच्या ट्रिप्स ज्या आहेत त्या आपण का मारू नयेत. आता सुरुवात इथून करू. तर बघा मित्रांनो, तुम्हाला जसं की माहीतच असेल 17 रुपये किलोमीटर. आता बरेच जण नवीन आहेत त्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगतो, आपल्याला RTOने 17 रुपये पर किलोमीटर हा रेट दिलेला आहे. पहिला 1.5 किलोमीटर 25 रुपये, नंतर 17 रुपये, म्हणजे ओव्हरऑल 17 रुपये किलोमीटर आपल्या रिक्षा जाते, म्हणजे पळते थोडक्यात ती कस्टमरसाठी आहे. तर कसं आहे मित्रांनो, बघा उबर आपल्याला कधीच 17 रुपये रेट देत नाही थोडक्यात. की हे पहिलं रिझन आहे की आपण उबरच्या ट्रिप मारायच्या नाही. तर आता चॉईस तुमची आहे, मारायच्या नाही मारायच्या, मी फक्त सांगतोय तुम्हाला की बघा मित्रांनो, बरेच वेळा काय होतं की डिमांडवर आहे. आता कारचं कसं असतं, कारला जास्त डिमांड आले की त्यांना सर्ज वगैरे भेटतात. तसंच काही अंशी आपल्या ह्याच्यात क्वचितच भेटतं आपल्याला सर्ज वगैरे स्पेसिफाय एरियामध्ये. तर आता शनिवार रविवार तुम्हाला सांगतो, शनिवार रविवारी 13.5-14 रुपये किलोमीटर भेटतंय, कुठं 17 रुपये आणि कुठं 13-14 रुपये. बघा मित्रांनो, म्हणजे 3 किलोमीटरमध्ये 3 रुपयाचा फरक पडतो उबरच्या ट्रिपमध्ये. जर तुम्ही लांबच्या ट्रिप मारत असाल तर त्या तुम्हाला 30 ते 40 रुपये आपल्याला कमी भेटतात. 10 किलोमीटरची ट्रिप समजा तर 30 ते 40 रुपये आपल्याला ओलाच्या तुलनेत, ओला तर आपल्याला रेट जास्त देतो आणि मीटरपेक्षा जास्त ओलाचा रेट असतो थोडक्यात असं समजा तुम्ही. तर 3 रुपये बघा शनिवार रविवार, हां असं सकाळचं तर डिमांड नसती. यांचं कसं आहे की उबरचं डिमांड असेल तर रेट ते 15 देणार, 15.5 देणार, 16 देणार क्वचितच. तर असं आहे, तर कधीच 17 रुपये भेटणार नाही तुम्हाला. आणि तर बघा मित्रांनो, कसं आहे की सकाळी 8च्या आधी आणि संध्याकाळी 8च्या नंतर एवढा रेट कमी होतो. आता रात्री आपल्याला हा रेट समजा मीटरचा रेट आहे ना, रात्रीचा नाईट चार्ज जो असतो तो आपल्याला जास्त भेटायला पाहिजे, उबर देत नाही, उबर उलट फेअर कमी करतो. आणि हेच रेल्वे स्टेशन असू द्या, एअरपोर्ट असू द्या, रेट वाढत नाही, रेट तेवढाच असतो, उलटा कमी होतो ऑटोसाठी. एवढं उबरने मार्केट घाण करून ठेवलेलं आहे. तर हे रिझन आहे मित्रांनो.
तर आणि बघा मित्रांनो की ola आपल्याकडून 7 रुपये पर ट्रिप मागे घेतो. म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये हा रेट वेगवेगळा असू शकतो, पुणे या मुंबई वेगळा असू शकतो, नवी मुंबई वेगळा असू शकतो, नाशिक वेगळा असू शकतो. तर uber आपल्याकडून किती घेतो? 39 रुपये पर डे. तुम्ही एक ट्रिप मारा, 2 ट्रिप मारा, तुमच्याकडून 39 रुपये कट म्हणजे कटच. आता 39 रुपये प्लॅटफॉर्म फी तर घेणारच आहे तुमच्याकडून. आणि पर ट्रिप मागं जर 10, कधी कधी 12, काल तर माझ्याकडून एका ट्रिप मागं त्यांनी 20 रुपये घेतले. एका ट्रिप मागं 20 रुपये. बघा तुम्ही कमीत कमी 7-8 रुपये घेतोच, लहान मोठी ट्रिप असू द्या, कमीत कमी 7 ते 8 रुपये एका ट्रिप मागं घेणारच. आता समजा तुम्ही 7च रुपये पकडा आणि तुम्ही 20 ट्रिप मारले, 7 10 70, 70 70 140 रुपये एका ट्रिप मागं कमीत कमी आपण 7 रुपये पकडले, ते जास्त पण होऊ शकतं. तर 140 हे आणि 40 ते आपले प्लॅटफॉर्म फी, 180 रुपये तुमच्याकडून दिवसाला कमीत कमी घेणार जर तुम्ही 20 ट्रिप मारल्या तर. आता 10 ट्रिप मारल्या, मोठमोठ्या ट्रिप्स मारल्या तर समजा 15, 10-12 रुपये पकडले तर 10 10 100 आणि 140 म्हणजे 150 रुपये तुमच्याकडून कसे उबर काढणार असं येते त्याचं, जर तुम्ही मारत असाल ट्रिपात तर. तर हे लॉस आहे. rapido चा कसं 19 रुपये पर डे घेतो, किती बी मारा ट्रिप, तुम्ही किती बी बिझनेस करा, rapido आपल्याकडून 19 रुपये घेतो. तसंच ola चं एका ट्रिप मागं 7 रुपये घेणार ola, किती बी बिझनेस करा, 100 पुन्हा समजा 10 मारले की 70 रुपये तो घेणार, 77 रुपये, 7 10 70 रुपये तो घेणार ola वाला. तसं ह्यांचं नाही आहे ह्यांचं. आणि कसं आहे की आपल्याकडून नुसतं घ्यायचं ठरवलंय, कमी द्यायचं आणि जास्त घ्यायचं असं यांचं उबरवाल्यांचं. तर प्लॅटफॉर्म फी जास्त, पर ट्रिप मागं कमिशन पण घेणार, प्लॅटफॉर्म फी पण घेणार uber आपल्याकडून. तर हे एक रिझन आहे की उबरच्या ट्रिप आपल्याला मारू वाटत नाहीत. तर बघा मित्रांनो, समजा तुम्ही ट्रिप घेतली, उचलली आणि कस्टमरचं लोकेशन दुसऱ्या रस्त्याने दाखवते, कस्टमर आपल्याला म्हणते तिसऱ्याच रस्त्याने घ्या. म्हणजे कस्टमर जे सांगाल त्या रस्त्याने जर आपण घेतलं, आपली रिक्षा घेतली तर बिल वाढतं. तर बिल वाढलं की आपला कस्टमर काय म्हणते की बाबा कसं काय वाढलं, असं आम्हाला दाखवतं नाही एवढं दाखवलं. आपण भले सांगू त्यांना की बाबा तुम्ही रूट चेंज केलता, त्याच्यामुळं जे भाडं आहे ते वाढतं. तर कस्टमर आपल्याला कंप्लेंट करणार. कस्टमर कंप्लेंट काय करू शकतं की बाबा ह्यांनी जास्त पैसे मागितले, रूट चेंज, पैसे जास्त कसं काय आले, बिल कसं काय वाढले, या सगळ्या कंप्लेंट करू शकतं. तुमची ID पण बंद, काही वेळा बंद होऊ शकते, तुमचा स्कोअर कमी होऊ शकतो. तर हे एक रिझन आहे मित्रांनो की कस्टमर ओरिएंटेड आहे, म्हणजे कस्टमर सांगल तसंच uber म्हणजे uber वागतं थोडक्यात. आता उद्या तुमची कस्टमरसोबत भांडणं झाली तर तुम्ही काय करणार? तुम्ही काय छोट्या गोष्टीसाठी, एवढ्या सगळ्या गोष्टीसाठी पोलीस बोलवणार? तर uber काय म्हणतं की तुमचं तुम्ही निस्तरायचं. आता समजा उद्या कस्टमरचं बिल झाले 100, त्यांनी 80च दिले, नाहीच म्हणली माझ्याकडे, मी देतच नाही म्हणली, कसं कसं काय एवढं बिल आलं, मला एवढं नव्हतं दाखवलं. तुम्ही काय करणार? 20 रुपयासाठी कॉलर पकडणार त्यांचे, त्यांना मारणार, शिव्या देणार.
तर तुम्ही कस्टमर केअरला कॉल केला, कस्टमर केअर काय म्हणतं, तुमची रिस्पॉन्सिबिलिटी, जेवढं बिल दाखवलं ते तुम्ही घ्यायचं, ते तो उबर कंपनी काही करू शकत नाही म्हणून जेवढं बिल दाखवलं ते तेवढे घेणं, बिल घेणं तुमची जबाबदारी. उद्या तुम्हाला कस्टमरनी कॉलर पकडलं, तुम्हाला मारलं, तुम्ही काय करणार? तुम्हाला पोलिसात म्हणजे 100 नंबरला कॉल करायचा असं म्हणतं. उबर जे आहे कस्टमरची ID block करत नाही, उबर फक्त ड्रायव्हरची ID block करता मित्रांनो, हे लक्षात ठेवा तुम्ही. तर कसं आहे की उबर ही कंपनी शेवटी फक्त आणि फक्त ड्रायव्हरचंच मरण आहे. तर हे एक रिझन आहे मित्रांनो, उबरच्या ट्रिप्स मारतोय आपण, त्याचं नुकसान हे आहे की बाबा उबर ड्रायव्हरांकडे लक्ष देत नाही. तर फ्रेंड्स बघा, मी आता तुम्हाला सांगितलं की उबरच्या ट्रिप का मारू नयेत, तर हे रिझन तुम्ही ऐकलं असेल. आता मी सांगतो तुम्हाला की उबरच्या ट्रिप्स का माराव्यात आणि कशा माराव्यात तेही सांगतो तुम्हाला. तर बघा मित्रांनो की आता उबरच्या ट्रिप्स येते ज्या 5 किलोमीटरच्या आतल्या ट्रिप जर तुम्ही मारल्या तर तुम्हाला निश्चित परवडणार आहे. जेणेकरून समजा 4 किलोमीटरच्या आतमधल्या, 3 किलोमीटरच्या आतमधल्या, 2 किलोमीटर, 2.5 किलोमीटरच्या, समजा आता तुम्हाला 2.5 किलोमीटरला 50 आणि 55 रुपये भेटले तर काय परवडते ना. आणि अशाच जर तुम्ही 3 ते 4 किलोमीटरच्या ज्या ट्रिप्स आहेत त्या मारल्या, 20 ट्रिप मारल्या तर तुम्हाला इन्सेंटिव्ह आहे. इन्सेंटिव्ह आता मारला कसा इन्सेंटिव्ह आहे, 20 ट्रिप मारल्या 300 रुपये. आता 300 रुपये जे भेटणार आहेत इन्सेंटिव्ह, त्याच्याने कमिशन पण कट होऊ शकतं. आणि समजा तुम्ही ऑनलाईन ट्रिप मारल्या असतील 2-3, तर तुम्हाला जे इन्सेंटिव्ह भेटणार आहे तो समजायचा तुम्ही की गॅससाठी पैसे दिलेले आहेत असे, म्हणजे तुमचा गॅसचे पैसे 300 रुपये ते इन्सेंटिव्हमधूनच निघालेले आहेत. तर हे एक रिझन आहे की उबरच्या ट्रिप्स मारायच्या त्या आपण 4 किलोमीटरच्या आतमधल्या मारायच्या. आणि समजा तुम्ही ओलाची ट्रिप घेऊन गेले आणि तिकडून जर तुम्हाला उबरची रिटर्न ट्रिप भेटली तर काही प्रॉब्लेम आहे न मारण्यासाठी, चांगलंच आहे ना. समजा 10-20 रुपये कमी भेटले तरी नो प्रॉब्लेम, कारण एम्प्टी तर नाही ना आले तुम्ही. तर हे एक रिझन आहे की मारा, म्हणजे तुम्ही तो उबरचा वापर कसा करून घेता त्याच्यावर आहे. रिटर्न ट्रिप भेटायला समजा indrive घेऊन गेले, उबरवर आणली, ओलावर घेऊन गेले, rapido वर घेऊन गेले, उबरची रिटर्न ट्रिप तुम्हाला भेटली तुमच्या एरियातली. समजा तुम्हाला आता पुणे स्टेशनला जायचं आहे तर तुम्हाला उबरची ट्रिप भेटली, आता तुम्ही तिकडून समजा तुम्हाला हिंजवडीला यायचं आहे तर लगेच उबरची ट्रिप तिथून पडते. तर हे एक रिझन आहे की उबर मारा तुम्ही काही अंश, म्हणजे तुम्ही वापर करा उबरचा, उबरला तुमचा वापर करून देऊ नका, तुम्ही उबरचा वापर करा व्यवस्थित. आता बघा ola पहिलं चांगलं चालायचं, नंतर ते कोरोनापासून त्यांनी जो रेट जेवढा होता तेवढाच ठेवला आणि उबरनी रेट कोरोनापासून कमी केला. तर तेव्हापासून उबरचे कस्टमर वाढले, ओलाचे कमी झाले. rapido आत्ता आत्ता वाढले, पण rapido आहे ना ॲप म्हणजे आपल्या ड्रायव्हर म्हणजे बऱ्यापैकी ठीकठाक आहे, पण मला तर अजूनपर्यंत काही ते सवय पडली नाही आहे हो rapido मारायचे. आणि फ्रॉड कस्टमर तर rapido वर जास्त भेटले मला आजपर्यंत. कॅन्सलेशन आता आता चालू केलं, पहिलं चालू नव्हतं त्यांच्याकडं. कॅन्सल केल्यावर राईड आपल्याला पैसे भेटायचे, ते इतर ॲपमध्ये भेटतात, तसं ह्याच्यात भेटत नाही. तर ओलाचे कस्टमर खूप कमी आहेत आणि जे जुने लोक आहेत तेच ओलाचे कस्टमर म्हणजे ola वापरतात, ज्यांना माहीत नाही uber पण असतं, त्याच्यावर गाडी आहे. बरेच जण ओलाची गाडी लवकर येते, ओलाची ट्रिप कॅन्सल करत नाहीत, ड्रायव्हर लगेचच येतात, म्हणून ola वापरणारे पण आहेत. तर उबरला कसं आहे मित्रांनो, जे स्वस्त आणि कॉलेज स्टुडंट, लेडीज जास्त uber वापरतात. उबरची डिमांड जास्त आहे इतर ॲपच्या तुलनेत. rapido म्हणा आणि ola म्हणाच्या तुलनेत uber जास्त चालतं, उबरला जास्त ट्रिप्स आहेत. तर हे एक रिझन आहे, जर तुम्हाला 2000 रुपये करायचे तर तुम्ही uber चालवू शकता. हे एक रिझन आहे की उबरच्या ट्रिप्स तुम्ही मारा. ओलाचं कसं आहे, तुम्ही कुठल्या जरी कोपऱ्यात भाडं घेऊन गेलं तर रिटर्न ट्रिप तुम्हाला भेटेल नाही भेटेल सांगता येत नाही. तसं उबरचं नाही, uber तुम्हाला कुठूनही ट्रिप देऊ शकतो आणि कुठेही घेऊन जाऊ शकतो. रिटर्न ट्रिप भेटते उबरला. तसं इतर ॲपचं सांगू शकत नाही की त्यांना रिटर्न ट्रिप भेटेलच की नाही. तर अशा रीतीने मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं की ओलाच्या ट्रिप्स का मारू नयेत आणि का माराव्यात. तर व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर धन्यवाद. व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.